Audio Jungle.
सोयाबीन खरेदी केंद्राच्या मागणीसाठी बलिप्रतिपदेला राज्यभर आंदोलन. कर्जमुक्ती व वाढीव नुकसान भरपाईची मागणी करणार. किसान सभेच्या नाशिक येथील राज्य कार्यशाळेत निर्धार. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांची पिके, गोठे, विहिरी, जमिनी नष्ट झाल्या आहेत. मात्र शेतकऱ्यांना पुरेशी मदत सरकारच्या वतीने झाली नाही. सोयाबीनला केंद्र सरकारने 5328 रुपये हमीभाव जाहीर केला, मात्र अद्याप एकही सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात आलेले नाही. निवडणुकीत कर्जमाफीची घोषणा केली, मात्र आपत्तीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा कर्जमाफी केली नाही. शेतकऱ्यांच्या या प्रश्नावर तीव्र लढा संघटित करण्यासाठी किसान सभेच्या वतीने नाशिक येथे राज्यस्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. 16 व 17 सप्टेंबर, 16 व 17 ऑक्टोबर असे 2 दिवस पार पडलेल्या कार्यशाळेत राज्यभरातील 200हून अधिक निवडक शेतकरी कार्यकर्ते सहभागी झाले होते. या कार्यशाळेला डॉक्टर अशोक ढवळे, माजी आमदार JP Gavit, doctor Ajit Navale, Umesh Deshmukh, Sunil Malusare यांचे मार्गदर्शन लाभले. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बलिप्रतिपदे दिनी 22 ऑक्टोबर रोजी राज्यभर गावोगावी आंदोलन करण्याचा निर्णय कार्यशाळेत घेण्यात आला. सोयाबीन खरेदी केंद्र प्रत्येक बाजार समितीत सुरू करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, अतिवृष्टी नुकसान भरपाई मदतीत भरीव वाढ करून किमान 50,000 रुपये एकरी मदत द्या, या मागण्यासह 10 मागण्यासाठी गावस्तरावर हे आंदोलन करण्यात येईल. बलिप्रतिपदेच्या तिन्ही गावाच्या चावडीवर सोयाबीन ओतून हे आंदोलन करण्यात येणार आहे. राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्तांना जाहीर केलेले पॅकेज 31,600 कोटीचे असल्याचे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात जुन्याच अनेक योजनांची बेरीज करून सरकारने हा आकडा फुगवला आहे. प्रत्यक्षात केवळ 6,500 कोटी इतकीच रक्कम सरकारने नव्याने दिली आहे. शेतकरी कर्जमुक्तीचे दिलेले आश्वासनही सरकारने पाळलेले नाही. शेतकऱ्यांचा या सर्वामुळे मोठा विश्वासघात झाला आहे. दीपावलीनंतर या प्रश्नावर मोठे राज्यव्यापी आंदोलन उभे करण्याचा निर्णय किसान सभेत घेतला आहे.